रंगत वाढते, अजून अजून रंगत वाढते. अरे हा, तीन चार एका गुणांनी शिक्षकाचा संघ आघाडीवर आहे. दहावी चा संघ बॉल पास करतोय, पीटी सर बॉल पास केला आणि आणि नववीला अजून एक बरोबर गायब होत आहे चार चार गुणांनी. दहावीचा नववीचा संघ उत्तम खेळतोय. पाहू आता आणि पुन्हा एकदा शिक्षकाचा संघ पिछाडीवर गेलेला आहे. पाहू आता काय होतंय आणि पुन्हा शिक्षकांना एक गुण, पाच पाच गुण बरोबर आहेत. एकदम रोमहर्षक मॅच चालू आहे, चित्तथरारक पासिंग चालू आहे. कोण जिंकतोय? आणि पुन्हा एक शिक्षकांना गुण, सहा पाच. शिक्षकांनी एका गुणाची आघाडी घेतलेली आहे आणि मॅच मध्ये रंगत वाढत चाललेली आहे. ज्येष्ठ म शिक्षक आमचे उल्लारे सर त्यांच्या अनुभवाचा उत्तम उपयोग करून संघाला एका सहा पाच गुण आहेत, एका गुणाने संघाला आघाडीवर घेऊन गेलेत आणि पुन्हा विद्यार्थ्यांना एक पुढचा गुण कोणता संघ घेतोय, विद्यार्थी का शिक्षक? Teachers versus student. सुंदर मॅच चालू आहे आणि शिक्षकांना शिक्षकांना नाही विद्यार्थ्यांना एक गुण, विद्यार्थ्यांचा संघ आघाडीवर आहे. सहा पाच सहा सहा सात सहा गुण सात गुणांनी विद्यार्थ्यांचा संघ आघाडीवर आहे. बॉल पास होतोय, बॉल हवेमध्ये, विद्यार्थ्यांनी पास केलाय पुन्हा शिक्षकाकडे, लोखंडे सरांनी उत्तम पासिंग केलंय आणि पुन्हा बॉल हवेमध्ये आणि हा गुण शिक्षकांना, सात सात गुण, सॉरी विद्यार्थ्यांना गुण आहे, विद्यार्थ्यांना गुण आहे. आठ सहा आठ सहा दोन गुणांनी विद्यार्थी आघाडीवर आहेत, दोन गुणांनी विद्यार्थी आघाडीवर. सुंदर मॅच चालू आहे, जबरदस्त पासिंग विद्यार्थ्यांचं आणि पुन्हा एकदा कुणाला विद्यार्थ्यांना गुण जातोय नऊ सहा, तीन गुणांनी आघाडीवर विद्यार्थ्यांना विजयासाठी एक गुण लागतो विद्यार्थ्यांना फक्त. आता खरी रोमहर्षक मॅच होईल, सुंदर मॅच आणि हा गुण शिक्षकांना जातोय. आता सात नऊ सात नऊ दोन गुणांची विद्यार्थ्यांकडे आघाडी. पाहू उल्लारे सर त्यांचा अनुभवाचा उपयोग करून शिक्षकांना विजय करतायत का विद्यार्थ्यांना विद्यार्थी विजय होत आहेत. आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा संघ विजयी झाला आहे. दहा सात ने तीन गुणांनी विद्यार्थ्यांचा संघ, विद्यार्थ्यांचा जोरदार कमबॅक करत आहे. अरे दहा दहा गुणांनी अचा संघ विजयी झालेला आहे आणि अच्या संघाचं जोरदार टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन केलाय आणि दहावीला गुण मिळालेला आहे. दहावीचा संघ एका गुणाने आघाडीवर गेलेला आहे, तीन दोन.
सर्व्हिस सर्व्हिस सुरू झाले. सुंदर बॉल हवेमध्ये आणि आणि पुन्हा एकदा नववीच्या संघाला एक गुण मिळत आहे. तीन तीन तीन. दोन्ही संघाला तीन तीन गुण आहेत. बरोबरीमध्ये आले आहेत दोन्ही संघ आणि सुंदर अशी असा खेळ सुरू आहे. अरे वा, दहावीच्या संघाला एक गुण, चार तीन. दहावीचा संघ एका गुणाने पुन्हा आघाडीवर गेला आहे. हवेमध्ये थरारक पासिंग चालू आणि पुन्हा एकदा नववीच्या संघाला गुण, पाच पाच, पाच सहा, पाच सहा. एका गुणाने दहावीचा संघ आघाडीवर. खूप उत्साहाने खेळाडू बॉल पास करतायत. पुन्हा एकदा बॉल पास झालेला आहे आणि.